आवाज बागलाणचा, सदैव जनतेसोबत.
नाशिक जिल्ह्यातील एका शाळेतील प्रकारानं पालक, शिक्षक आणि संपूर्ण समाजाला हादरवून टाकलाय. आठवी आणि नववीतील विद्यार्थ्यांच्या दप्तरात सापडलेल्या आक्षेपार्ह वस्तूंमुळे खळबळ उडाली आहे. शाळेतील मुख्याध्यापकांनी अचानक विद्यार्थ्यांच्या दप्तरांची तपासणी केली. त्यावेळी दप्तरातून काही धक्कादायक वस्तू सापडल्या. त्यामुळे परिसरामध्ये एकच खळबळ उडाली आहे. जिल्ह्यातील घोटी येथील एका शाळेतील विद्यार्थ्यांच्या दप्तरात आक्षेपार्ह वस्तू सापडल्या आहेत. शाळेतील मुख्याध्यापकांनी अचानक विद्यार्थ्यांच्या दप्तरांची तपासणी केली. त्यावेळी शाळेतील विद्यार्थ्यांच्या दप्तरातून फायटर, सायकलची लोखंडी चेन, धारदार चाकू, लोखंडी कडे, कॉन्डोमची पाकिटं आणि पत्त्यांचे कॅट, विशेषतः अंमली पदार्थही सापडलेत. हे आक्षेपार्ह वस्तू विद्यार्थ्यांच्या दप्तरात सापडल्यामुळे पालक आणि शिक्षकांना धक्काच बसलाय. शिक्षकांनी सांगितलंय की हे विद्यार्थी नशेच्या आहारी गेल्याचं प्रथमदर्शनी दिसून येत आहे. काही जण शाळेतच अंमली पदार्थांचं सेवन करत होते असा संशय व्यक्त केला जातोय. या प्रकारामुळे शाळा प्रशासन आणि पालकवर्ग चिंतेत असून या घटनेची सखोल चौकशी करण्यात येते आहे. या प्रकाराची माहिती स्थानिक पोलिसांना देण्यात आली असून विद्यार्थ्यांच्या सुरक्षतेसाठी कठोर पावलं उचलण्याची मागणी शिक्षक आणि पालकवर्गाकडून केली जाते आहे.
प्रशासनाच्या वतीने सुद्धा सकारात्मक पावलं उचलण्यात येतील. मी शिक्षकांचं अभिनंदन करू इच्छितो आणि सोबतच सर्व तालुक्यातल्या शिक्षकांनाही आवाहन करतो की संबंधित शाळेप्रमाणे आपण सुद्धा विद्यार्थ्यांच्या नियमितपणे बॅग्स तपासाव्यात. त्याच्यात काही आक्षेपार्ह गोष्टी असेल तर त्याच्या विद्यार्थ्यांच्या पालकांना बोलवावे आणि बोलवून त्यांना समज द्यावी आणि आणि प्रत्येक पालकांनी सुद्धा काळजी.
मला लोखंडी काही वस्तू सापडल्या आहेत, चाकूसुरी पण त्या ठिकाणी सापडलेली आहे, पत्त्यांचे कॅट्स आम्हाला सापडलेत, काही अशा चेन्स वगैरे सापडलेत की म्हणजे जे गुन्हेगारी प प्रवृत्तीला ते व असतंच आणि ते वस्तू ज्यांच्याकडे सापडल्या ते उद्या गुन्हेगारच होतील. या अनुषंगाने आम्ही त्या विद्यार्थ्यांना थोडंसं काउन्सिलिंग केलेलं आहे, त्यांच्या पालकांना वगैरे सांगून आणि विद्यार्थ्यांना सांगितलं की तू विद्यार्थी हे बरोबर नाही, हे आपल्या गोष्टी नसतात, हे गुन्हेगार लोकांच्या त्या ठिकाणी असतात आणि उद्या तू असं केलं तर तुला पोलीस बोलवतील, तुझ्या.